नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. तर यंदा पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांती हा सण साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांतीची सुरुवात ही दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे आणि सोमवारी दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत मकर संक्रांतीचा पुण्यकाळ असणार आहे. तर या आधीच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजा कशी करायची हे दाखवलेलं होतं. तर या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त, त्याचबरोबर खण पूजा झाल्यानंतर किंवा सुगड पूजा झाल्यानंतर आपण विडे कसे घ्यायचे याची सर्व माहिती मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आधीच्या व्हिडिओमध्ये मी सुगड पूजा कशी करायची हे दाखवलेलं आहे, तरी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर सुगडांची पूजा करण्यासाठी पाट किंवा चौरंगावरती आपल्याला एक छानसा कपडा अंथरायचा आहे. त्या चौरंगाभोवती छान अशी रांगोळी काढायची आहे. तांदूळ किंवा गहू आपल्याला थोडे थोडे ठेवून त्याच्यावरती आपल्याला सुगड ठेवायचे आहेत. तर सुगड मांडण्याआधी त्यांना हळद कुंकू आपल्याला हळद कुंकाच्या उभ्या रेषा लावून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या ओंब्या हे सर्व साहित्य आपल्याला सुगडामध्ये घालायचं आहे. तर काही विशेष ठिकाणी म्हणजे कोकणात काळ्या सुगडावरती लाल सुगड पालथे ठेवण्याची पद्धत आहे. तर काळं मोठं सुगड खाली, त्यावर लाल सुगड ठेवून दोन्हीत वाण भरतात. सुगडांवरती अक्षदा, फुलं, हळद कुंकू वाहून मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा आहे. तिळाचे लाडू किंवा हलव्याचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी या दिवशी पुरणपोळी केली जाते, तर तुम्ही पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. तर काही ठिकाणी मकर संक्रांतीला नव्या नवरीचा वौसा दिला जातो. याशिवाय नव्या नवरीला सुगड पूजा झाल्यानंतर आपल्याला विडे ठेवायचे आहेत, म्हणजे विड्यांची पूजा करायची आहे. बऱ्याच ठिकाणी म्हणजे बऱ्याच महिला कोणाचा पाचचा विडा असतो तर कोणाचा पंचवीसचा, तुमची जशी म्हणजे लग्नानंतर जो आपण जो संख्येचा विडा घेत असतो तोच आपल्याला कंटिन्यू करायचा असतो. म्हणजे पाचचा विडा असेल तर पाचचाच घ्यायचा आहे, कोणाचा पंचवीसचा असतो तर त्यांनी पंचवीसचा घ्यायचा आहे. तर लग्नानंतरचा माझा पंचवीस, मी पंचवीसचा विडा घेतला होता, त्या कारणाने इथे हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. खाऊची पंचवीस पानं घ्यायची आहेत, पंचवीस हळकुंड, पंचवीस सुपारी, पंचवीस बदाम, पंचवीस आपल्याला खोबऱ्याचे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, पंचवीस खारीक, त्याचबरोबर पंचवीस वेलदोडेही घेतलेले आहे. तुमचा जसा विडा असेल त्या संख्येमध्ये तुम्हाला ही साहित्य हे तुम्हाला घ्यायचं आहे. तर माझा पंचवीसचा विडा असल्याकारणाने मी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर तुमचा पाचचा विडा असेल तर तुम्ही पाच पानं घ्यायची आहेत क खाऊची आणि त्याच्यावरती पाच पाच असं साहित्य मांडायचं आहे. म्हणजे पाच सुपारी, पाच बदाम असं तुम्हाला त्याच्यावरती साहित्य मांडायचं आहे. तर प्रत्येक भागातली ही संख्या ही वेगळी वेगळी असू शकते किंवा साहित्यही वेगळं वेगळं असू शकतं. आमच्या भागामध्ये म्हणजे सातारी भागामध्ये अशा पद्धतीने विडे घेतले जातात, त्या कारणाने मी तुम्हाला आमची पद्धत दाखवत आहे. तुमच्याकडे जर अशी पद्धत नसेल तर तुम्ही हे करू नका किंवा तुमच्याकडे जर ही संख्या वेगळी असेल तर तुमच्याकडे जसे तुमची सासूबाई किंवा तुमच्या घरातल्या मोठ्या महिला जसं करत असतील त्या पद्धतीने तुम्हाला हे विडे घ्यायचे आहेत. तर इथे मी पंचवीस पानं घेतली होती, त्याती पाच पाच पानं असे मला पाच विडे मी इथं मांडलेले आहेत. त्यानंतर या विड्यांच्या पानावरती आपण जे साहित्य घेतलं आहे ते पाच पाच करून आपल्याला मांडायचं आहे. इथे मी एक एक पावशेर असं हळद आणि कुंकू घेतलेलं आहे. तुमच्याकडं हे घेत असतील किंवा पूजेमध्ये ठेवत असतील तर तुम्ही नक्कीच घ्यावं. तर पाच हळकुंड सर्वप्रथम मी विड्याच्या पानावरती ठेवत आहे. तुमचा जर पाचचा विडा असेल तर पहिल्या विड्यावरती एकच हळकुंड येईल, दुसऱ्या विड्यावरती दुसरं, असं एक एक करून तुम्हाला पाच विड्यांच्या पानांवरती पाच हळकुंड ठेवायचे आहेत. आता माझा पंचवीसचा विडा असल्याकारणाने मी इथं एका ह्याच्यावरती पाच हळकुंड, पाच सुपारी असं ठेवलेलं आहे. सर्व साहित्य आपल्याला पाच पाच करून प्रत्येकी विड्यावरती आपण ठेवणार आहोत. तर बऱ्याच ठिकाणी ह्या साहित्यामध्ये पण बदल असतो, कोणाकडे लवंगासुद्धा ठेवल्या जातात. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्ही साहित्यही विड्यांवरती ठेवायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवसांमध्ये हे सर्व साहित्य तुम्हाला नक्कीच बाजारात मिळेल. तर अशा पूर्ण साहित्याचं पॅकिंग तुम्हाला नक्कीच बाजारात मिळेल. लग्न झाल्यानंतर नवीन नवरी जेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा करते तर सर्वप्रथम जी महिला आपल्या ओटीमध्ये विडा देते तो पाचचा असेल तर आपण कंटिन्यू तो पाचचाच घ्यायचा आहे आणि तो विडा जर पंचवीसचा असेल तर आपण कंटिन्यू तो पंचवीसचाच घ्यायचा आहे. आपण विड्यातलं साहित्य किंवा विड्यातलं प्रमाण हे कमी करायचं नाही आहे, कंटिन्यू आपल्याला पंचवीसचा किंवा पाचचाच विडा घ्यायचा आहे. तर इथे पहा, विड्याच्या सर्व साहित्याची मांडणी माझी करून झालेली आहे. त्यानंतर प्रत्येक विड्यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, तीळ आपल्याला व्हायचे आहेत म्हणजे ओवसायचं आहे. आपल्या देवघरामध्ये म्हणजे देवघराच्या पुढेच आपल्याला ही मांडणी करायची आहे. तुम्ही जर एखाद्या ठिकाणी किंवा मंदिरामध्ये जात असाल तर हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे, तिथे अशी विड्यांची मांडणी करायची आहे. आणि तिथे मकर संक्रांतीच्या दिवशी तिथे बऱ्याच महिला येतात, तर पाच महिलांकडून आपल्याला हे विडे आपल्या ओटीमध्ये घ्यायचे आहेत. मंदिरात जाताना आपल्याला हिरव्या, पिवळ्या किंवा लाल रंगाचा एखादा ब्लाऊज पीस घेऊन जायचा आहे आणि तो तिथे अंथरून हे सर्व विड्याची मांडणी त्याच्यावरती आपल्याला करायची आहे. तर इथे पहा, विडे मी इथं देवघरामध्येच पूजलेले आहेत. तर तुपाच्या दिव्याने आपल्याला सर्व पूजेला ओवाळायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपण नैवेद्यही दाखवणार आहोत.
घरामध्ये जो गोडाचा पदार्थ बनलेला असेल तर तो आपल्याला नैवेद्य म्हणून या पूजेला दाखवायचा आहे. मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर पाच सुवासनी महिलांना आपल्या घरी बोलवायचं आहे, त्यांना हळदी कुंकू द्यायचं आहे, त्यांना वाण म्हणून एखादी वस्तू द्या. त्याचबरोबर हे विडे म्हणजे एक एक विडा एकेका सुवासनी महिलेकडून आपल्या ओटीमध्ये घ्यायचा आहे. तर आमच्याकडे हे देतानासुद्धा आणि घेतानासुद्धा एक उखाणा बोलला जातो. सीतेचा वौसा रामाचा वौसा, जन्मोजन्म वौसा, आला नगरात घ्या पदरात घेती राणी कोणाची. तर आपण आपल्या मिस्टरांचं नाव उखाण्यामधून घ्यायचं आहे आणि आपणही विचारायचं आहे की विड्या देणाऱ्या महिलेला आपण विचारायचं आहे देती राणी कोणाची, तर त्यांनी त्यांच्या मिस्टरांचं नाव उखाण्यामधून घ्यायचं असतं. तर अशा पद्धतीने आपण विडे ह्या दिवशी आपल्या ओटीमध्ये घ्यायचे असतात. तर जेव्हा हे सर्व विड्याचं साहित्य आपल्या ओटीमध्ये महिला घालतात त्यानंतर आपण सर्वप्रथम मंदिरामध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये आपल्या देवांच्या पाया पडायचं आहे, देवांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यानंतर तुळशी वृंदावनाजवळ जाऊन तिथेसुद्धा आपल्याला म्हणजे हे ओटीत सर्व साहित्य घेऊनच आपल्याला तुळशीच्या पाया पडायचं आहे. आपल्या घरामध्ये जी थोर मंडळी असतात त्यांचेही आशीर्वाद आपल्याला घ्यायचे आहेत. ज्या महिला आलेल्या आहेत त्यांचाही आपण आशीर्वाद घेणार आहोत. तर हे विड्याचं साहित्य तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये म्हणजे रोजच्या उपयोगासाठी तुम्ही हे विड्याचं साहित्य वापरू शकता. म्हणजे विड्यामध्ये जे आपण पंचवीस पंचवीस हे सर्व साहित्य घेतलेलं आहे तर ते तुम्ही स्वतः नक्कीच वापरायचं आहे. जे हळदी कुंकू आपण इथे पूजलेलं आहे ते तुम्ही वर्षभर तुम्ही हे हळदी कुंकू वापरायचं आहे. सुगड कसे पूजावेत हाही व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर तोही तुम्ही व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. त्याच्यामध्ये मी सुगड पूजेची संपूर्ण माहिती दिलेली आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची मी लिंकसुद्धा तुम्हाला देते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कळवा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.